Bollywoodचा Mr. Perfectionist अशी ओळख असलेला अभिनेता aamir khan याने नुकतंच एक असं वक्तव्य केलंय जे नक्कीच सिने लव्हर्सच्या पचनी पडणार नाही. नुकतंच झालेल्या एका मुलाखतीत आमिर खानने शाहरुख खानचा कल्ट क्लासिक असलेला सिनेमा स्वदेस हा Boring वाटल्याचं सांगितलंय. सध्या aamir khan त्याच्या सितारे जमीन परच्या प्रमोशन्समध्ये व्यस्त आहे. याच निमित्ताने आमिरने झूमला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलं की स्वदेस हा सिनेमा खरं तर आधी त्याला ऑफर झाला होता, पण त्याची स्टोरी आणि पूर्ण चित्रपट हा कंटाळवाणा वाटला. विशेष म्हणजे स्वदेसचे दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांनीच आमिरच्या ऑस्करपर्यंत पोहोचलेल्या लगानचं दिग्दर्शन केलं होतं. aamir khan म्हणाला, लगानच्या शूटिंग दरम्यान आशुतोष गोवारीकरांनी त्याला चित्रपटाचं स्क्रिप्ट सांगितलं होतं. त्यावेळी त्या चित्रपटाचं नाव कावेरी अम्मा असं होतं. पण लगानच्या शूटिंग नंतर जेव्हा त्याने स्वदेस या चित्रपटाची पटकथा ऐकली त्यावेळेस त्याला ती फार कंटाळवाणी वाटली. याबरोबरच स्वदेस अजूनही पाहिला नसल्याचं आमिर खाननं स्पष्ट केलंय. त्याच्या या वक्तव्यावर अनेक नेटकऱ्यांनी आणि सिने लव्हर्सनी नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. तसं बघायला गेलं तर स्वदेस हा नासामध्ये शूट होणारा पहिला भारतीय चित्रपट होता. आजही स्वदेस भारताच्या सगळ्यात ग्रेटेस्ट सिनेमांपैकी एक मानला जातो. तसंच या सिनेमाचं 80% शूटिंग हे सातारामधल्या वाईत झालं होतं. स्वदेसमधला तुमचा आवडता सीन किंवा तुमचा आवडता डायलॉग कोणता हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या किस्स्यांसाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.